केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची आजच्याच दिवशी म्हणजे नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अपहरण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती आणि आज त्याच अहमदपूर अहिल्यानगर रस्त्यावरती त्यांना श्रद्धांजली वाहिली जाते. कॅन्डल मार्च काढला गेला. आज मस्साजोगमध्ये काळा दिवस देखील घोषित करून काळा दिवस पाळला गेला आणि ज्या रस्त्यावरून खऱ्या अर्थाने या न्यायासाठीची लढाई सुरू झाली होती त्याच मस्साजोग येथून जाणाऱ्या अहमदपूर अहिल्यानगर रस्त्यावरती आज पुन्हा एकदा ते गावकरी आलेत. वर्षभरानंतर सुद्धा न्याय मिळाला नाही या भावनेने हे गावकरी आज पुन्हा एकदा त्या रस्त्यावरती येऊन बसलेत. कॅन्डल मार्च काढून सरपंच संतोष देशमुख यांना ही श्रद्धांजली अर्पण केली जाते. मात्र दुसऱ्या बाजूला आरोपींना फाशी देण्याची मागणी केली जात आहे. लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळावा अशी मागणी या मस्साजोग गावातील गावकऱ्यांकडून केली जात आहे. दरम्यान वर्ष उलटलं मात्र एक आरोपी अद्यापपर्यंत फरार आहे. त्या आरोपीला अटक कधी होणार असा देखील सवाल उपस्थित केला जातोय. दुसऱ्या बाजूला अद्यापपर्यंत आरोप निश्चिती झाली नाही, ती आरोप निश्चिती लवकरात लवकर करण्यात यावी आणि या संपूर्ण प्रकरणाचा लवकरात लवकर निकाल लावून आरोपींना तात्काळ फाशी देण्यात यावी आणि तेव्हाच खऱ्या अर्थाने सरपंच संतोष देशमुख यांनाही श्रद्धांजली असेल, माझ्या भावालाही श्रद्धांजली असेल अशी प्रतिक्रिया धनंजय देशमुख यांनी दिली आहे. दुसऱ्या बाजूला आज हे लोक सर्व रस्त्यावरती आक्रोश करताना पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा वर्षभरानंतर सुद्धा न्यायाचीच मागणी करताना हे मस्साजोगचे गावकरी त्याच ठिकाणी पाहायला मिळत आहेत. कॅमेरा पर्सन हर्षल निकमसह मी Ashok Kalkute, T V nine Marathi, Massajog, Beed.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.